अंतर्गत निगडी ते पिंपरी या ठिकाणचं कामकाज मोठ्या जलद गतीने चालू आहे, परंतु महामेट्रोचं काम ज्या ठेकेदाराला दिलेलं आहे आनंद स्काय, याच्याकडनं बिलासाठी मराठी उद्योजकांची फार मोठी पिळवणूक या ठिकाणी होत आहे. लाखो करोड रुपयाची बिलं या ठिकाणी पेंडिंग ठेवून या ठिकाणी जो कन्व्हिन्सिंग माणूस आहे, जो सायनिंग ऑथॉरिटी माणूस आहे, हा परप्रांतीय या ठिकाणी बसून त्यांच्या काउन्सिलिंगमध्ये फार मोठी तफावत जाणवत आहे, फार मोठी अडचण तयार होत आहे. या सर्व गोष्टींमध्ये मराठी उद्योजकापैकी एखादा जर बळी गेला तर याला जबाबदार कोण असणार आहे? महामेट्रोचे आदरणीय श्रावण हर्डीकर साहेबांना माझी विनंती आहे की तात्काळ या आनंद स्काय ठेकेदाराकडनं जी करोडो रुपयाची बिलं थकली जातात ते माझ्यासारख्या माणसाची देखील दोस्ती ट्रेनच्या माध्यमातून लाखो रुपयाची बिलं या ठिकाणी पेंडिंग आहे.
Sir, yes, sir, we are arranging payment, sir. Just I think it should be any time, sir.
तरी माझी विनंती आहे Shravan Hardikar साहेबांना की तात्काळ आपण या संदर्भामध्ये लक्ष घालून कारवाई करावी.
Payment once comes to Today is not possible, only tomorrow possible. On Friday. Okay, you will get your payment before this weekend, 100%. If you want, I will put a mail. I will put a mail. The payment for this week. I will put in writing, sir. I will put in writing by mail.
अशाच पद्धतीचं इंग्लिशमध्ये टॉकिंग करून मराठी माणसाला फसवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे.
Okay. Okay. Yes.